Rahul गांधींची पुण्यामधील सभा म्हणजे पुण्याचे खासदार थेट दिल्लीमध्ये प्रवेश करतील एवढी ताकद राहुल गांधींच्या सध्या सभांमध्ये आहे. जे जे पप्पू म्हणून हिनवणार होते किंवा हिनवत होते किंवा त्यांना डॉमिनेट करत होते, त्या सगळ्या बगलबच्चांना किंवा चेले चपाट्यांना माझं ओपन चॅलेंज आहे. याच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इंडिया आघाडीच्या निमित्तानं किंवा महाविकास आघाडीच्या निमित्तानं देशात, महाराष्ट्रात तर झाली झाली, पण देशात जी हवा तयार झाली, हवा निर्माण झाली, सगळे मनुवादी चेले चपट्टे आता अस्वस्थ झालेले आहेत. म्हणून शेठला काल रडावं लागलं. हा दुसऱ्या टप्प्यातील तिसऱ्या पर्वाचा हा विजय लक्षात ठेवा. पुण्यातली मोदी साहेबांची सभा स्पीकरमुळे असेल, पुणेकरांच्या पाठ फिरवण्यामुळे असेल किंवा असंख्य कारण असतील, महागाई असेल, बेरोजगारी असेल, शेकडो कारण आहेत. या सगळ्यांचा परिपाक म्हणजे असफल झालेली सभा. लोक उठून गेले, खुर्च्या रिकाम्या होत्या, लोकांना काहीच पसंत पडलं नाही. हे पुण्यातल्या सत्ताधाऱ्यांचं अपयश आहे. पण आज मात्र पुण्यामध्ये पुणे लोकसभेचे रवींद्र धंगेकर असतील, बारामतीच्या सुप्रिया सुळे असतील, तिकडे शिरूरसाठी अमोल कोल्हे साहेब असतील किंवा मावळसाठी वाघेरे साहेब असतील, या सगळ्यांच्या प्रचारार्थ पुण्यामध्ये 4 लोकसभा येतात आणि त्यांच्या प्रचारार्थ Rahul Gandhi पुण्यात येत आहेत, ही फार मोठी गोष्ट आहे. देशाच्या राजकीय इतिहासामध्ये म्हणजे मी काल माहिती घेतली, 1977ला ज्यावेळेस काँग्रेसची सत्ता होती त्यावेळेस संपूर्ण देशभर इंदिरा गांधींच्या विरोधात त्या ठिकाणी लाट होती किंवा जी काही त्यावेळेची राजकीय परिस्थिती होती त्यावेळेस सगळे इंदिरा गांधींच्या विरोधात होते, अर्थात काँग्रेसच्या विरोधात होते. परंतु महाराष्ट्रानं, विदर्भानं असेल किंवा पुण्याने असेल, त्यावेळेस त्यांची साथ दिली होती आणि मग जे काही देशामध्ये घडलं ते तुमच्या समोर आहेच. आता सुद्धा नरेंद्र मोदी साहेबांच्या एकूण राजकारणाच्या बाबतीत जर विचार करायचा म्हटलं तर आता Rahul Gandhiंची जमेची बाजू आहे. देशभर सत्ता नसली तरी, केंद्रात राज्यात सत्ता नसली तरी Rahul गांधींच्या भारत जोडो यात्राच्या निमित्तानं सरकारची जी काही जुलमी कायदे आहेत किंवा भूमिका आहेत, जी काही धोरणं आहेत, मग शेतकरी विरोधी आहेत, तरुण बेरोजगार विरोधी आहे, सर्वसामान्य विरोधी आहे आणि सगळ्यात महत्वाचं जे की तुमच्या माझ्या जीवनावश्यक गोष्टीपासूनची जी महागाईची रेंज आहे त्याच्यामुळं कदाचित सरकार विरोधी वातावरण आहे. पण विदर्भ असेल किंवा पश्चिम महाराष्ट्र असेल, पुणे असेल किंवा तिकडे नागपूर, अकोला, सगळं सगळं विदर्भ म्हणल्यानंतर काय बोलायचं. दुसऱ्या टप्प्यापर्यंत जेवढ्या काही मतदान प्रक्रिया झाली, मराठवाड्यातले 2-3 आणि विदर्भातले 9-10, ही सगळी लोकसभेची गणित बदलणारी आहेत आणि जास्तीत जास्त महाविकास आघाडी अर्थात इंडिया आघाडीला त्या ठिकाणी जागा मिळणार आहेत. लिहून घ्या ह्या संतोष शिंदेकडून. आणि जर आज पुण्यामध्ये राहुल गांधींची त्याच ताकदीनं जर सभा झाली, इतिहास रेकॉर्ड, प्रश्नच नाही. पुण्यातले चारीची चारी खासदार हे राहुल गांधींच्या एका सभेमुळं डायरेक्ट दिल्लीच्या संसदेच्या नवीन सभागृहात भाषण करतील, एवढी ताकद सध्या महाविकास आघाडीची नक्की आहे. आणि निवडून सुद्धा कोण येणार आहे? महाविकास आघाडीचेच उमेदवार निवडून येतील. मग ते काँग्रेसचा पंजा असेल, पवारांची तुतारी असेल किंवा परत तिकडं पवारांची तुतारी असेल किंवा तिकडं मावळात मशाल असेल, या सगळ्या ठिकाणी महाविकास आघाडी एका राहुल गांधींच्या सभेनं चित्र बदलून टाकतील. लोकांमध्ये असंतोष आहे. मी आताच सगळ्या पक्षांच्या प्रमुख नेत्यांशी बोललो, सभा आहे, काय चाललंय नियोजन, आणि सहज की महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या पुण्यामध्ये सध्या सरकार विरोधी, सत्तेविरोधात वातावरण आहे. फक्त सगळ्यांनी एकजूट करून आपण लढलं पाहिजे. ते म्हणले वातावरण एकदम चांगलं आहे, सगळे कामाला लागू आणि सगळ्यांनी यश मिळवायचं आहे. उमेदवार निवडून कोण येतोय याच्यापेक्षा कोण पडतोय हे फार महत्वाचं आहे. संविधान विरोधी, लोकशाही विरोधी आणि सगळ्यात महत्वाचं धर्मनिरपेक्षतेच्या विरोधात ज्या ज्या शक्ती जातीवादीपणा करून सत्ता स्थापन करण्याची स्वप्न बघतायत त्या सगळ्यांना प्रचंड मोठी चपराक असेल जर महाविकास आघाडीच्या जास्तीत जास्त जागा महाराष्ट्रातून आणि देशातून निवडून येतील. आणि 170 180च्या वर भाजप जात नसते. अजून पण तुमचा कॉन्फिडन्स ढलू देऊ नका, मी लिहून देतो आणि खरं तेच सांगतो.
कारण 400 पार 400 पार म्हणजे फक्त संविधान बदलायचंय. 400 पार 400 पार म्हणजे आरक्षणावर गदा आणायची. 400 पार 400 पार म्हणजे हुकुमशाही आणायची आणि 400 पार 400 पार म्हणजे मनुवादी शक्तींना बळकटी द्यायची. याच्यापेक्षा दुसरं काही नाही. तुम्ही हे होऊ देणार आहे का? तुम्हाला हे करायचंय का? नाही तर पेटून उठा. मग आम्हाला सन्मान देतील की नाही, आम्हाला बोलावणार का नाही, आमच्या बैठकीला येणार की नाही किंवा आम्हाला त्यांच्या बैठकीला बोलावणार, बास. लढाईची गरज आहे, संघर्षाचा दिवस आहे आणि आता ताकदीनं घरातून उठायचंय आणि सभेला निघायचंय. आणि नुसतं आत्ताच नाही तर मतदान करेपर्यंत एकनिष्ठ, प्रामाणिक आणि ताकदीनं भूमिका मांडायच्या, तरच काहीतरी होईल, अन्यथा येर माझ्या मागल्या होईल आणि नंतर 5 वर्ष दाताचं पाणी गिळत बसावं लागेल. कितीही चांगलं आणि वाईट बोलत राहिलो त्याचा उपयोग होणार नाही, अजिबात नाही. आता लढायचं म्हणून मी म्हटलं सुरुवातीलाच, माझं म्हणणंच ते आहे की Rahul Gandhi ची सभा असेल, इंडिया आघाडीतल्या नेत्यांची सभा असेल, अन्य महाराष्ट्रातील उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा शरद पवार साहेब असतील, जे जे कुणी नेते आहेत त्या त्या सगळ्यांना आता मतदारसंघात फिरवलं गेलं पाहिजे, सभा झाल्या पाहिजे आणि होतीलच. मोठे मोठे नेत्यांचं ते नियोजन असेलच, पण मशाल क्रांतीची इतिहास घडवणार आहे. नुसती मशाल नाही, तुतारी तर एवढी वाजणार आहे की हाताचा पंजा सुद्धा संसदेच्या सभागृहात दिसणार आहे. ही वैचारिक क्रांती आहे. जे जे सोबत आले नाहीत त्यांना सोबत न घेता जे जे लढतायत त्यांना सोबत घेऊन पुढे जाणं म्हणजे लढाई आहे. ढाल तलवारीची लढाई नाही आता, कालबाह्य झाली. शिवरायांचा काळ वेगळा होता, आता संविधानिक त्यांच्याच मावळ्यांचा आहे, पण तो हातात पुस्तक किंवा पेन घेऊन आता वैचारिक करायची लढाई आहे आणि ती वैचारिक लढाई भारत वाचवण्यासाठी, इंडिया वाचवण्यासाठी आपल्याला करणं गरजेचं आहे. काही महत्वाच्या गोष्टी आहेत, कारण आज जर नाही केलं आणि तिसऱ्यांदा जर 400 पार करून हे जर सत्तेवर आले, आता गॅरंटी वगैरे काही नाही. गॅरंटी जे प्रोडक्ट विकलं जात नाही आणि जे प्रोडक्ट खपवलं जातं त्याची गॅरंटी सांगितली जाते. जे म्हणजे खणखणीत ज्ञान असतं तो ब्रँड असतो, तो सांगायची गरज नसते. जे अस्वस्थ आहेत तेच गॅरंटी देत आहेत, जे अस्वस्थ घाबरून घाबरून जगतायत तेच त्या ठिकाणी गॅरंटी देत आहेत. आणि ज्यांचे उमेदवार निवडून येणार नाहीत त्यांच्या सर्वोच्च नेत्याच्या सभा जास्त वाढल्यात.
मी तर म्हणतो सगळ्यात जास्त मोदी साहेबांना 10 वर्षामध्ये विमानाचं जर पेट्रोल ते इंधन जास्त कधी लागलं असेल तर ते आता. दिल्ली महाराष्ट्र, दिल्ली महाराष्ट्र, दिल्ली महाराष्ट्र वैतागून गेलेत मोदी साहेब. इतक्या सभा झाल्यात, इतके वातावरण केलं आणि इतक्या सभा हाणल्यात सुद्धा की त्यांचा भरोसा नाहीये की उमेदवार निवडून येतील. आणि राज्यातल्या नेत्यांचा कॉन्फिडन्स एकदम झिरो झालाय, कारण कुठेही जाऊ द्या महाविकास आघाडीची चर्चा करतात, नाव घेतात. हे सत्ताधाऱ्यांना सुद्धा माहिती आहे, म्हणून क्रांती होणार आहे. सभा होऊ द्या Rahul Gandhiंची आजची, बघा इतिहास घडल्याशिवाय राहणार नाही. आता महाविकास आघाडीच्या लोक एकमेकांना सगळ्यांना कसा समन्वय करून कसा इतिहास घडवतात हाच फक्त संशोधनाचा विषय आहे. बाकी तुम्ही सुज्ञ आहात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संविधान. मतदान करा. मतदान प्रत्येकाने केलं पाहिजे. लोकशाही वाचवण्यासाठी, टिकवण्यासाठी आणि पुढे घेऊन जाण्यासाठी मतदान अपेक्षित आहे. ते मतदान प्रत्येकाने 7 तारखेला करावं एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद.